चोवीसच्या तुलनेत यात वाढ झाली आहे. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार दोन हजार चोवीस पंचवीससाठी राज्याची महसुली जमा चार लाख नव्याण्णव हजार चारशे त्रेसष्ट कोटी अपेक्षित आहे. तर याच काळासाठी राज्याचा महसुली खर्च पाच लाख एकोणीस हजार पाचशे चौदा कोटी अपेक्षित आहे. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार राजकोषीय तुटीचं स्थूल राज्य उत्पन्नाशी असलेलं प्रमाण दोन पूर्णांक चार दशांश टक्के अपेक्षित आहे. राज्याचा प्राधान्य क्षेत्रासाठीचा कर्ज आराखडा सात पूर्णांक पंचवीस शतांश लाख कोटी रुपये असून त्यामध्ये कृषी क्षेत्राचा हिस्सा चोवीस पूर्णांक चार दशांश टक्के आणि सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग क्षेत्राचा हिस्सा साठ पूर्णांक सात दशांश टक्के आहे. दोन हजार चोवीसमध्ये राज्यात सरासरीच्या एकशे सोळा पूर्णांक आठ दशांश टक्के पाऊस पडला. राज्यातल्या दोनशे तीस तालुक्यांमध्ये अतिरिक्त अडुसष्ट तालुक्यांमध्ये सरासरी आणि चौऱ्याऐंशी तालुक्यांमध्ये अपुरा पाऊस पडला. दोन हजार तेवीस चोवीसमध्ये फलोत्पादन पिकाखालील क्षेत्र एकवीस लाख हेक्टरपेक्षा जास्त अपेक्षित आहे. मुंबई आणि